नमस्कार, मी महेंद्र शिंदे आणि तुम्ही पाहत आहात Sense and Taste. मित्रांनो, आज मी आपल्याशी आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि काही महिन्यापूर्वीच लोकसभा निवडणुका झाल्या, या निवडणुकांच्या अनुषंगानं मी आपल्याशी काही बोलू इच्छितो. खरं म्हणजे मी ह्या एका अर्थानं निवडणुकासंदर्भात बोलणार नाही, परंतु आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं जे राजकीय फायबर, जी राजकीय वीण आहे त्या संदर्भानं मी काही बोलणार आहे. अर्थात याला या निवडणुकांचा संदर्भ आहेच. मित्रांनो, खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये कोण जिंकलं, कोण हरलं याच्याशी मला कर्तव्य नाही आहे, कारण या सगळ्या प्रकाराकडे एकूणच मी फार तात्कालिक दृष्टीनं पाहत नाही, तर एकूण आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं जे राजकीय किंवा त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे सोशो पॉलिटिकल जे फायबर आहे, जी वीण आहे, त्या संदर्भामध्ये मी बोलणार आहे. गेल्या निवडणुकीमध्ये आणि गेल्या काही निवडणुकामध्ये आपल्या समाजाचं जे राजकीय ध्रुवीकरण झालेलं आहे, मला वाटतं की ते अतिशय धार्मिक ध्रुवीकरण जे झालेलं आहे, मला वाटतं की ते अतिशय वाईट आहे. म्हणजे कोणताही देश धर्माधर्मामध्ये आणि जाती जातीमध्ये जर विभागला गेला असेल आणि काही जातींचेच पक्ष, काही धर्मांचेच पक्ष जर निर्माण झाले असतील, तर तो देश मला वाटतं की कधीही बलिष्ठ होणार नाही. त्याला फार मोठं काही असं भवितव्य राहणार नाही. आणि गोष्ट लोकशाहीमध्ये अतिशय अप्रस्तुत आहे, अतिशय चुकीची आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ही गोष्ट अगदी प्रकटपणे बोलायला सुद्धा अतिशय घाणेरडी वाटावी अशी ती आहे आणि तिच्याबद्दल आपल्याला काही वाटेनसं झालेलं आहे. आपण ते एका अर्थानं स्वीकारलेलं आहे की तो हिंदूंचा पक्ष, तो मुसलमानांचा पक्ष, तो एका विशिष्ट जातीचा पक्ष. मला वाटतं की आपण सगळ्यांनीच थांबवायला हवं आणि हे लवकर थांबवायला हवं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये, विशेषतः विधानसभेमध्ये झालेला प्रचंड पैशांचा वापर. आपण सगळे नागरिक जर मतं आपली विकत असू आणि राजकीय पक्ष आपली मतं जर विकत घेणार असतील, तर त्यापुढे काही न बोललेलंच बरं. आपण स्वतःकडून एक राष्ट्र म्हणून फार काही अपेक्षा नाही करू शकणार आणि ह्या पैशांचा वापर नागरिकांनीही आणि राज्यकर्त्यांनीही, पक्ष कार्यकर्त्यांनीही टाळायला हवा, थांबवायला हवा. मला वाटतं की फार मोठी गैरअपेक्षा असणार नाही आहे.
मित्रांनो, तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काही अतिशय लोकशाही विरोधी सत्य आणि तथ्य आपण स्वीकारलेली आहेत आणि त्यापैकी एक म्हणजे राजकीय घराणी. लोकशाहीमध्ये एखाद्या आमदाराचा किंवा खासदाराचा मुलगा किंवा मुलगी पुन्हा आमदार खासदारच कसं काय बनू शकते? आणि आपण हे सगळं स्वीकारलेलं आहे. राजेशाही केव्हा संपलेली आहे, परंतु ही राजेशाही कुणाच्याही डोक्यातून फारशी गेलेली नाही. आपण आपल्या एकूणच सगळ्या घोषणा, सार्वजनिक कार्यक्रम, लोकांना आपण लावत असलेली बिरुदे, हे सगळं पाहिलं म्हणजे आपला लोकशाहीचा काही संबंधच नाही आहे आणि राजेशाही आपल्या डोक्यातून गेलीच नाही आहे असं दुर्दैवानं म्हणावं लागतं. ही काही राजकीय घराणी महाराष्ट्रामधील गेल्या 30-40 वर्षापासून आपल्याच घरामध्ये सत्ता टिकवून आहेत. आजोबाही काहीतरी मंत्री होता, नंतर मुलगाही काहीतरी खासदार होता, आता तो त्याचा मुलगाही पुन्हा आता काहीतरी आमदार किंवा खासदार आहे. आणि याच्याबद्दल आपल्याला कुठलंही वैषम्य वाटेन असं झालेलं आहे. आपण ते मनानं स्वीकारलेलं आहे. खरं म्हणजे ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी, ज्या गोष्टीचं वैषम्य वाटायला हवं, ती गोष्ट आपण कौतुकाने आपसामध्ये चर्चा करत असतो. आणि या राजकीय जी घराणी आहेत त्यांचा आपण उदो उदो करत असतो. हे जेव्हा थांबेल तेव्हाच खऱ्या अर्थानं आपल्यामध्ये लोकशाही रुजते आहे असं आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, हे सगळं घडण्यासाठी का घडलं हे आपल्याला कोणताही राजकीय कार्यकर्ता किंवा कुठला आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री सांगणार नाही. हे घडत गेलेलं आहे आणि हे कसं घडत गेलेलं आहे याच्याकडे आपण जर चौकस बुद्धीनं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये आणि एकूणच देशामध्ये जे स्थित्यंतर झालं पहिल्या निवडणुकीपासून, म्हणजे 1952 सालच्या निवडणुकीपासून, तर आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येतात. पहिल्या निवडणुकीमध्ये जो त्या काळचा शिक्षित समाज होता, परंपरेनं शिक्षण ज्याच्या घरामध्ये होतं, ती मंडळी जास्त आमदार आणि खासदार होती आणि ते अतिशय साहजिक होतं, ते अतिशय नैसर्गिक होतं. नंतरच्या काळामध्ये आपली जात, आपल्या जातीची लोकसंख्या खूप आहे हे जेव्हा काही जातींना लक्षात आलं तेव्हा उमेदवारी त्यांच्याकडे हळूहळू प्रेशरनं गेली. लोकशाही सर्व स्तरामध्ये पोहोचायला हवी, लोकप्रतिनिधित्व सगळ्या स्तरामध्ये जायला हवं, म्हणून ते खरंच होतं, ते ठीकच होतं.
परंतु या संदर्भामध्ये पुन्हा काही गोष्टी घडल्या. एकतर लोकप्रतिनिधींचं शैक्षणिक अर्हता किंवा एकूणच शिक्षण नंतर हे कमी कमी होत गेलं. नंतरच्या काळामध्ये पक्षाचा कार्यक्रम आणि पक्षाची विचारसरणी जी कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत घेऊन जायला हवी, तो कार्यकर्ता ती कार्यपद्धती, ती वैचारिकता, ती आयडिओलॉजी, ते पक्षाचे कार्यक्रम घेऊन जाईन असा झाला. कारण संघटनेकडं त्या काळच्या सर्वात मोठ्या पक्षाचं म्हणजे काँग्रेसचं पूर्ण दुर्लक्ष झालं. त्यालाही कारण होतं असं की कार्यकर्ता निर्माण करण्याची जी अवघड गोष्ट आहे ती त्यांना करावीशी वाटेना झाली आणि कार्यकर्ता निर्माण करण्यापेक्षा आणि कार्यकर्त्याकरवी आपल्या पक्षाची विचारसरणी आणि कार्यक्रम लोकांपर्यंत घेऊन जाण्यापेक्षा त्या त्या मतदारसंघातील म्हणजे विधानसभा क्षेत्रातील किंवा लोकसभा क्षेत्रातील एखादा मोठा जमीनदार घ्यायचा आणि त्यालाच उमेदवारी देऊन टाकायची. तो आपल्या व्यक्तिगत बळावर, पैशाच्या बळावर आणि त्याच्या जातीच्या लोकसंख्येच्या बळावर तो सहज निवडून येत असे. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये एकतर कार्यकर्त्याचा नाश झाला. कार्यकर्ता घडणं, कार्यकर्ता घडण्यासाठी लागणारा अभ्यास, लोकांपर्यंत जाणं, लोकांचं प्रबोधन करणं हे पूर्ण थांबलं. त्या त्या मतदारसंघातील नंतर जे आमदार झाले मी सांगितल्याप्रमाणे, नंतर त्यांना फारसं काही त्या पक्षाच्या विचारसरणीशी, कार्यक्रमाशी फार देणं घेणं राहिलं नाही. त्यामुळं पक्षाची विचारसरणी मृत झाली, कार्यकर्ता मृत झाला आणि प्रबोधन मृत झालं, लयास पावलं. आणि यातून पुन्हा अनेक वाईट गोष्टी घडत आल्या. एकतर गुंडागर्दी वाढली, गुंडांच्या साह्याने आपल्या मतदारसंघावर हुकूमत गाजवणे हा भाग आला. आणि हळूहळू जी माणसं संसदेत असायला हवी, अभ्यासू माणसं, जी माणसं विधानसभेत असायला हवी, ती माणसं मात्र दूर गेली. त्यांनाही वाटायला लागलं की हे आपलं क्षेत्र नाही आहे. आणि एखादा चुकून मागून चांगला माणूस, अभ्यासू माणूस जर निवडणुकीला उभा राहिला तर बाकीची लोकं म्हणायला लागली की साहेब तुमचं काय काम तुमचं काय इथं काम, हे तुमचं क्षेत्र नाही आहे, तुम्ही चांगले माणूस आहात. मला वाटतं की ही जी स्टेज होती ज्यावेळी असं घडलं तिथूनच खऱ्या अर्थाने आपल्या लोकशाही प्रणालीचा ऱ्हास व्हायला सुरुवात झाली.
आणि नंतर तुम्ही पाहताच की 1990च्या नंतर फार मोठ्या प्रमाणावर धार्मिक ध्रुवीकरण झालं आणि धार्मिक ध्रुवीकरणाची प्रक्रिया वेगानं होण्यासाठी बाबरी मशिदीचं पतन जे आहे, जे झालं, तिथून पुढे एकूणच भारतीय राजकारणाला कलाटणी मिळाली आणि उजव्या विचारसरणीचं प्राबल्य आपल्याला राजकारणात दिसू लागलं. तर असा हा घडत गेलेला प्रवास आहे. आपली लोकशाही जर बलशाली करायची असेल, जर बलिष्ठ करायची असेल, तर आपण काही बाबी लक्षात घेतल्या पाहिजे. त्यापैकी एक म्हणजे मागासवर्गीयांना विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आणि एकूणच सगळ्या सभागृहामध्ये मिळणारं प्रतिनिधित्व. हे प्रतिनिधित्व जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत समाजामध्ये एक प्रकारचा असंतोष कायम राहील. तो निवडणुकीमध्ये दिसेल, तो अनेक ठिकाणी दिसेल आणि जे की स्थैर्य आहे, जे की आवश्यक असतं प्रगतीसाठी कुठल्याही देशाच्या राज्याच्या, ते स्थैर्य आपण गमावू बसू. ज्यांना हे प्रतिनिधित्व नाकारलं जात आहे ती मंडळी चूप बसणार नाही. आज ती चूप बसताना दिसते आहे काही प्रमाणामध्ये. असंतोष तर आहेच, परंतु हा असंतोष वाढत जाईल, हा क्षोभ वाढत जाईल आणि त्याची जी फळं असतील ती नक्कीच सुमधुर असणार नाहीत. हे आपण सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे. आणि अगदी शाळा कॉलेजमधूनच लोकशाही म्हणजे काय आहे, संविधान म्हणजे काय आहे, जे कायदे केल्या गेले घटना निर्मिती करत असताना, जी आपली प्रिअम्बल आहे, जी आपली घटना आहे ती का केली, काही मूल्य स्वीकारली, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, ही घटना स्वीकृत होत असताना कुठल्या चर्चा झाल्या, एक एक कलम चर्चेअन्वयी कसं मंजूर करून घेण्यात आलेलं आहे. अनेकांचा समज असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि ती सगळ्यांनी स्वीकारली, असं झालेलं नाही आहे. त्यातलं एक एक कलम चर्चा करून स्वीकारण्यात आलेलं आहे. प्रत्येक गोष्टीवर उलट सुलट साधक बाधक चर्चा करून सर्वांच्या विचारांती सर्वानुमते ही घटना नव्हे, त्यातील प्रत्येक एक एक कलम स्वीकृत करण्यात आलेलं आहे. तर या संबंधीचं प्रबोधन विद्यार्थ्यांमध्ये, समाजामध्ये मला वाटतं की होणं आवश्यक आहे. हे सगळं ऐकत असताना तुम्हाला कदाचित हे वाटण्याची शक्यता आहे की हे फार आदर्शवादी झालं. कदाचित हे माझे सगळं बोलणं आदर्शवादी आहे, परंतु आपल्याला याशिवाय कसं पुढे जाता येईल? सर्वसामान्य नागरिक जे आहेत माझ्यासारखे, तुमच्यासारखे, ज्यांचा कुठल्याही राजकीय पक्षाशी कुठलाही संबंध नाही आहे, अशा लोकांनीच खरं म्हणजे एक जनमताचा रेटा तयार केला पाहिजे. आणि त्यापूर्वी खरं म्हणजे आपणच लोकशाही मूल्ये, देश, एकूणच राजकारण, आत्तापर्यंतचा इतिहास या संबंधानं स्वतःला प्रबोधित केलं पाहिजे. असा वर्गच कदाचित भविष्यामध्ये काही चांगलं परिवर्तन घडवून आणू शकेल. तर आज आपण इथंच थांबूया. अशा प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यासमोर नेहमीच आणत राहील. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.